राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आढावा. भरपाईचे दर हे निकष 27 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार देय राहणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यामुळे आता मोठा दिलासा मिळालेला आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने राज्यामधील विविध भागामध्ये कापणी केलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी स्पष्ट केलेले आहे. पावसामुळे राक्षेवाडीमध्ये चाळीतील कांदा सडला, शेतकऱ्यांचे झाले लाखो रुपयांचे नुकसान. अवकाळी पावसाने रांजणगाव या भागातील शेतकरी वर्गाच्या कांद्याचा चांगलाच वांदा करून टाकलेला आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना पैशांची प्रतीक्षा कायम. PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या वितरण प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना 3 हप्त्यांमध्ये दिला जाणाऱ्या 6,000 रुपयांमध्ये आणखी आम्ही 3,000 रुपयांची भर घालू, त्यामुळे तुम्ही दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना आता 13,000 रुपयांऐवजी 15,000 रुपये मिळतील. तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता खरीप हंगामापूर्वीच देऊ अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करून दिला जाईल. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षामधून 2 रुग्णांना 2 लाख रुपयांचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेले आहे. रायगडमधून 28 रुग्णांचे मदतीसाठी अर्ज दाखल झालेले आहे. खरीप पिकांच्या पेरणीसाठी दर्जेदार व प्रमाणित बियाणे वापरा, महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडून शेतकऱ्यांना देण्यात आला सल्ला. वापसा येण्यासाठी आणखी 8 दिवसांचा कालावधी लागणार. नुकसानग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, आमदार शशिकांत शिंदे यांची मागणी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची पुनर्बांधणी करणार. ओसाडगावची पाटीलकीवरून राजू शेट्टीचा अजित पवार तसेच कोकाटेंवरती हल्लाबोल, पहिले दोषी अजित पवार आहे. ST कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 7% वाढ करण्यात आलेली आहे. जूनपासून मिळणार 53% महागाई भत्ता, 1 कोटींचा अपघाती विमा सुद्धा मिळणार. RCBचा 17 वर्षानंतर रॉयल विजय, चुरशीच्या अंतिम लढीमध्ये 6 धावांनी निसटली बाजी. पंजाब विजयापासून जितका जवळ तितकाच होता दूर. सातारा जिल्ह्यामधील कृषी सेवा केंद्रावरती करडी नजर, खते लिंक केल्यास होणार कारवाई, दुकानांवरती आता तक्रार निवारण फलक. नाशिक जिल्ह्यामध्ये 7,000 हेक्टरला अवकाळीचा बसला फटका, 1,000 गावांमधील 19,000 शेतकरी झाले बाधित. रूफटॉप सोलर ग्राहकांना सुद्धा वीज बिलाचा बसला झटका, काही गम तर काही खुशी असा प्रकार. वीज वितरणाचा मनमानी कारभार, शेतीसाठीच्या नियोजित वेळेमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होतो, यामुळे शेतकरी संतप्त. युरिया खताची कृत्रिम टंचाई, युरियासोबत अन्य खतांचे सुद्धा होते लिंकिंग, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त.
विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी आता गणवेश मिळणार, प्रशासनाकडून तयारी सुरू. कापड खरेदी, शिलाईची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीवर येणार. वन तसेच गायरान जमिनीची आम्हाला मालकी द्या व कर्जमुक्त करा, शेतकरी प्रश्नावरती किनवटमध्ये किसान सभेची SDO कार्यालयामध्ये निदर्शने. वेळेअगोदरच्या पावसामुळे पेरण्या होणार उशिरा, खरीपपूर्व हंगामाची मशागत सुद्धा लांबली. कराड दक्षिणेमध्ये खासरात पाणी साठल्यामुळे भात पिकांवरती होणार परिणाम. उमरगा तालुक्यामध्ये सोयाबीन बियाणे व खताचा तुटवडा, कृषी विभागाचा मुबलक साठा उपलब्ध असल्याचा दावा फोल. काबुली हरभरा आवक झाली कमी, खानदेशामध्ये कमाल दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाईचा प्रस्ताव द्या, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. पाकिस्तानचे नवे रडगाणे, भारताने जास्त हल्ले केले मात्र कमी दाखवले, तयार केले ऑपरेशन सिंदूरमधील हल्ल्यांचे मॅप. STBT बियाणे पोहोचवण्यामध्ये अडथळा आणल्यास प्रतिकार करू, शेतकरी नेते ललित बहाडे यांनी दिला इशारा. खरीपाच्या तोंडावरतीच लंपीचा कहर, जनावरांचा मुक्त संचार, पशुसंवर्धन विभागाचे दुर्लक्ष, लसीकरण, उपचार, उपाययोजना शून्य. सोयाबीनचे दर MSP एवढे तरी राहणार का? खाद्यतेलावरील आयात शुल्क कपात, पुढील हंगामामध्ये बसणार फटका. 5 महिने व त्यावरील गर्भवतींना ऊसतोडीचे काम नको, कोर्टाचे निर्देश, मुकादम आणि कारखान्यांवरती कारवाई करा. AI machine learning क्षेत्रामध्ये वरिष्ठ पदांवरती अनुभवी कर्मचाऱ्यांना मागणी, विमा आणि रिअल इस्टेटमध्ये भरतीत झाली चांगली वाढ, IT, telecom तसेच रिटेल बँकिंगमध्ये झाली घट. अकोला जिल्ह्यामध्ये 3.30 लाख कुटुंबांना 3 महिन्याचे मोफत धान्य वाटप सुरू. पावसाळ्यातील उपाययोजना, जिल्ह्यांमधील 1060 रेशन दुकानांमधून वितरण. मोबाईल तसेच नेटवर्कमध्ये अडथळे, नागरिक व्यावसायिक झाले त्रस्त, कॉल ड्रॉप आणि नेटवर्क समस्या वाढल्या, त्वरित सुधारणा आवश्यक, पैसे मोजून सुद्धा सेवेपासून होत आहे वंचित. पीक नुकसानाच्या 3.78 लाख तक्रारी, पण शेतकऱ्यांना दिलासा कधी? बैठक घेण्याची प्रतीक्षा, वंचित असलेल्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, खरीप हंगामाच्या लागले तयारीला. बँकांनी फक्त भांडवलदारासाठीच नाही तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा काम करावे, शेतकऱ्यांचे बँकाच्या व्यवस्थापकांना निवेदन. खवायांना खुणवतोय कोलकात्याची रसाळ लिची, आता दर होणार कमी, खामगावमध्ये 200 रुपये किलोला होते विक्री, ग्राहकांची मिळते पसंती, बाजारामध्ये आवक वाढली. वाशिम जिल्ह्यामधील 2,500हून अधिक शेतकऱ्यांनी तपासली उगवण क्षमता, कृषी विभागाकडून जिल्हाभरामध्ये प्रात्यक्षिके, 1854 शेतकऱ्यांनी केली बीज प्रक्रिया. खरीपाच्या तोंडावरती सोयाबीनची आवक वाढली, दरामध्ये मात्र घसरण झाली. वाशिम जिल्ह्यातील चित्र, बाजार समित्यांमध्ये 10,000 क्विंटलची झाली आवक, सोयाबीन उत्पादक निराश. शेळी मेंढ्यांपेक्षा गाई म्हशीला मिळते पसंती, 12,863 लाभार्थींचे ऑनलाईन अर्ज, दुधाळ जनावर वाटप योजना, गाई म्हशींसाठी 6,155 तर शेळी मेंढींसाठी 6,045 अर्ज दाखल.
सिन्नर तालुक्यामध्ये खरीप हंगामाची तयारी. पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतीकामांना आला वेग. शेतकऱ्यांकडून मशागत सुरू. कृषी विभागाकडून दुकानांची होते तपासणी. 64,000 हेक्टर क्षेत्रावरती पेरणीचे नियोजन. सोलापूर जिल्ह्यातील 1154 दुकानांची झाली तपासणी. त्रुटी आढळल्यामुळे 5 विक्रेत्यांना मिळाल्या नोटिसा. सोमवारी होणार सुनावणी. 7 दिवसांमध्ये म्हणणे मांडणे अपेक्षित आहे, त्यामुळे अन्यथा होणार कारवाई. निम्म्यांपेक्षा जास्त शिक्षकांच्या झाल्या बदल्या. 7,837 पैकी 4,438 मास्तर ठरले पात्र. शिक्षण विभागामध्ये मोठे बदल झालेले असून शासनाच्या बदली पोर्टलवरती याद्या जाहीर. माऊली आणि तुकोबांसह इतर पालख्या एकत्र येणाऱ्या वारकरी तळाची दुरुस्ती. आषाढी एकादशी सोहळा. पंढरपूर नगर परिषद पंचायत समितीकडून कामे सुरू. कांदा लसूण साठवणूकगृहासाठी करा अर्ज. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान. पाणी अडवा पाणी जिरवा. नवीन कार्यालयांमध्ये रेन हार्वेस्टिंग सुविधा. प्रत्येक घरांमध्ये बांधकाम करताना पाणी साठवणुकीची सोय करणे हे आवश्यक आहे. मोफत बियाण्यांची नोंदणी होईना, शेतकऱ्यांना बसतोय फटका. पोर्टल नादुरुस्तीमुळे नोंदणीस होते अडचण. अवकाळीमुळे पावसाळ्यापूर्वीच कसुरामध्ये 80% पाणीसाठा. परतूर तालुक्यातील सिंचन व नागरिकांसह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लागला मार्गी. आता शेतकऱ्यांची बी बियाणे आणि खते खरेदीसाठी तारांबळ उडते. पावसामुळे ओढ्याजवळील शेतजमिनी खरडून नुकसान. दानापूर परिसरामध्ये पावसामुळे उन्हाळी मिरची लागवडीस आला वेग. ढगामुळे वातावरणामुळे कोकडा रोगांचा वाढतोय प्रादुर्भाव. जालना जिल्ह्यामधील 106 वारसांचे प्रस्ताव मार्गी लागणार तरी कधी? गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदानासाठी बघावी लागते वाट. तुम्हाला सुद्धा नोकरी तसेच प्रशिक्षणाची माहिती हवी, मग तुम्ही महास्वयंवरती नोंदणी केली का? 10वी उत्तीर्ण झाल्यानंतरच करता येणार महास्वयं पोर्टलवरती नोंदणीची प्रक्रिया. आयात शुल्काचा बसला फटका. पेरणी काळामध्ये सोयाबीन झाले मातीमोल. दरवाढऐवजी घसरण झाली. साठवणूक केलेल्या शेतकऱ्यांना बसला धक्का. यंदा भंडारा जिल्ह्यामध्ये 8,045 हेक्टरने वाढणार खरीप पिकाचे क्षेत्र. गतवर्षी 1.89 लाख हेक्टरवरती पेरणी, यंदा 1.97 लाख हेक्टरचे नियोजन झाले. शहरामध्ये स्वतःची जागा नसलेल्या कुटुंबांना आता मिळणार घरकुल. नगर परिषद बांधावरती बहुमजली इमारत. गरिबांचे घराचे स्वप्न होणार पूर्ण. अर्ज मागवणे सुरू. बियाण्यांसाठी पैसे नाही, घ्या अनुदानाचा लाभ. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य राहणार असून प्रत्येक शेतकऱ्याला किमान 0.20 हेक्टर ते कमाल 1 हेक्टर क्षेत्राकरिता हा लाभ मर्यादित असणार आहे. सेलू तालुक्यामध्ये 48,595 हेक्टरमध्ये होणार खरीपाची पेरणी. अवकाळी पावसाने शेतीच्या मशागतीचे गणित बिघडवले. ट्रॅक्टर बैलजोडीने वाही सुरू. उघडीप मिळताच शेतकरी कामामध्ये व्यस्त.
अवकाळी पावसाने वर्धा जिल्ह्यातील शेकडो हेक्टरवरील पिके बाधित झाली असून शासन मात्र गाफील आहे. जगताप यांच्याकडून माहिती. राज्यपालांकडे हस्तक्षेपासाठी मागणी करण्यात आलेली आहे. पत्रकार परिषदेमध्ये ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. शेतकरी आत्मसन्मान यात्रेमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचे चैतन्य. काँग्रेस नेत्यांनी शेतकऱ्यांशी साधला संवाद. भाजपावरती केले टीकेचे प्रहार. बियाण्यांची मोफत किट हवी, कुठे साधणार संपर्क? अर्जासोबत कोणती कागदपत्र जोडणार? FARMER ID आवश्यकच. नारळाचे उत्पादन अर्ध्यावरती, खोबरे 300 रुपयांवरती, नारळामध्ये सुद्धा 300 ते 500 रुपयांनी झाली वाढ. सर्व्हर डाऊन, तांत्रिक अडचणींमुळे शिक्षकांचे प्रशिक्षण राज्यभर ठप्प. फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान उपलब्ध असणार आहे. मनरेगा योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना मिळणार मोफत सोयाबीन, भुईमुगाचे बियाणे. विवेक कुमार यांच्याकडून माहिती. शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करावेत. पाथरपुंज येथे वर्षामध्ये 8889 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. चेरापुंजीमध्ये 9540 मिलीमीटर पाऊस. काही वर्षामध्ये सरासरी पावसाचे प्रमाण वाढले. पावसाचा तडाखा, भाजीपाला महागाईचा भडका. 15 दिवसांमध्ये 5 पटीने महागला. मंडईमध्ये रोज खर्चावी लागते 200 रुपयांची नोट. पंतप्रधानांनी अंमलमट्टी वादामध्ये मध्यस्थी करावी, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री शिवकुमार यांचा आरोप. मुख्यमंत्री फडणवीसांवरती भूमिका बदल्याचा आरोप. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग स्थापन, पदनिर्मिती, जागा खर्चासही मंजुरी मिळाली. मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. रानमेवा पिकला पण झाडावरतीच राहिला. अवकाळीमुळे यावर्षी रानमेवाला बसला फटका. हजारो कुटुंबांचे आर्थिक गणित कोलमडले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.